नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेखक क्रमांक 344, 9 डिसेंबर. वैराग्य. श्रीराम इथे संभ्रमित झाले आहेत. त्यांचे वय लहान आहे, परिपक्वता अद्याप आली नाही असेही म्हणता येत नाही, कारण अफाट विश्व आणि ज्या भूमिकेतून ते चालते त्याचे मर्म ते जाणतायत. म्हणून राम म्हणतात, कितीही इच्छा पूर्ण केल्या तरी मरताना इच्छा होणार नाही हे सांगताच येत नाही ना. मला पाप न लागता जीवन त्यागायचे आहे. वैराग्य त्यांच्यावर खूप आरूढ झाले आहे आणि ते वशिष्ठांना विचारतात, वस्तू, व्यक्ती, परिस्थिती कशाच्याही कोणाच्याही मी संपर्कात आलो की नव्या इच्छा निर्माण होतात आणि त्या होणारच. इंद्रपद जरी मला मिळाले तरी समाधान होणारच नाही, कारण कुत्र्यासारखे ओढाळ मन नवीन इच्छांच्या मागे धावतच असते. मी अशा मनाला खूप कंटाळलो आहे आणि कासावीस झालेलो आहे. ते अक्षरशः वशिष्ठांचे पाय धरतात. वशिष्ठ म्हणतात, अरे थांब थांब, त्याला समोर बसवतात श्रीरामांना, आणि मी जे तुला ज्ञान देतो ते वैराग्यपूर्वक शांतपणे श्रवण कर, त्यामुळे तू पूर्ण ब्रह्माचा अनुभव घेशील आणि पूर्णकाम सदानंद राहशील सांगितले. आणि मग त्यांनी सांगितलं की 10 प्रकरणं सांगितली. वैराग्य, जगन्मिथ्यत्व, मनोलय, वासनोपशमन, आत्ममनन, शुद्ध निरूपण, आत्मचित्त, आत्मनिरूपण, जीवनमुक्ती आणि निर्वाण अशा या 10 प्रकरणात विवेचन केले आहे. प्रथम वेदांतशास्त्राचा अधिकारी कोण असतो? तर थोडक्यात आपण स्वतः श्रीरामांना हे का सांगतोय हे ते सांगतात की ज्याला वाटते मी संसारात बद्ध झालो आहे, मला मुक्तता हवी आहे, अशी दृढ भावना झालेला वेदांताचा अधिकारी आहे. कितीही सांगितले तरी जो अहमच्या पलीकडे जात नाही अशा अडाणी माणसापुढे, अज्ञानी लोकापुढे ते सांगू नये, तो अनाधिकारी आहे. जो अतिज्ञानी आहे त्यालासुद्धा सांगू नये, कारण यथेच्छ भोजन झाल्यावर जेवा म्हणण्यात काय अर्थ आहे. पण प्रत्येक प्रकरणाला अतिशय योग्य न्याय देत त्यांनी श्रीरामांच्या प्रश्नांना जागोजागी उत्तरं देत, त्यांचे प्रश्नही चतुर आहेत, मार्मिक आहेत, त्यांना उत्तरं देत वशिष्ठांनी हे सांगितलेलं आहे. त्यात मुख्य म्हणजे हा संवादात्मक असलेला भाग आहे. अनेक लोकांची उदाहरणं दिली आहेत, खूप त्याच्यात पात्रं निर्माण झालेली आहेत. आर्यांचे ईश्वर प्रणित ग्रंथ, धर्मग्रंथ हे वेदच आहेत हे ते सांगतात, कारण वेद न जाणणारा बृहत असा जो आत्मा त्याचे ज्ञान होत नाही. ईश्वरकृत यज्ञ चालूच असतो, पण माणसानेही तो यज्ञ करावा. यज्ञ करण्यासाठी वेदांत ज्ञान हवेच हवे, कारण वेदांची आज्ञा आहे यावत जीवनम अग्निहोत्रम जुहुयात, जिवंत आहात तोवर अग्निहोत्र करा. त्यांनी प्रत्येक गोष्ट 15 वर्षाच्या मुलाला समजेल ह्या भाषेत सांगितली आहे, त्याचे भान ठेवून सांगितले आहे. समुद्राला लाटा येतात, त्या लाटा असोत वा नसोत त्याच्यात उदक असतेच. तसेच विश्व असो वा नसो ब्रह्म व आत्मतत्व असतेच. आरसा जर जेव्हा समोर धरला जातो तेव्हा मुख दिसते, पण म्हणजे मुख उत्पन्न होत नाही किंवा बाजूला मुख गेला असा बाजूला केल्यावर मुख लयही पावत नाही. तसे हे रामा आहे त्या स्थितीत, सहज स्थितीत तू ब्रह्मानंद घे. त्या ज्ञानावस्थेत फक्त प्रकाश आहे आणि लख्ख प्रकाश आहे. सर्वांगाचे कान करून राम ऐकत असतो. त्या श्रवण शब्दास गणिक तन मनाने वाहत जातो. ते त्या दिव्यानंदात मग्न होतं. देहाचा विसर पडतो. समाजी सहज समाधीत स्थित झालेल्या आपल्या या शिष्याला पाहून वशिष्ठांचा आनंद गगनात मावत नाही. मग समाधीचे उत्थान झाल्यावर रामांना वशिष्ठ आलिंगन देतात. त्यावेळी राम म्हणतात, मी काय पाहिलं माहिती आहे? मी आनंद सागरात डुबून गेलो होतो. मला जळी स्थळी पाष्ठी काशाणी फक्त मीच दिसत होतो आणि मीच दिसतोही आहे. मी खूप व्यापक आहे, मी खूप आनंद आहे म्हणत ते पुन्हा एकदा समाधीत लीन होतात. सर्व दरबारासमोर त्यांचे शिक्षण चालू असते. लोकांना आयुष्याच्या आयुष्य वेचून जे साधत नाही ते श्रीरामांना काही वेळाच्या अवधीत साध्य होते. त्यांचे प्रश्न उत्कट असतात आणि उत्तरेही वशिष्ठांची तेवढीच उत्कट असतात. वशिष्ठ, विश्वामित्र, राजा दशरथ, सभासद सर्वांना श्रीरामांचा आनंद पाहून खूप आनंद होतो. ते रामांचा जय जयकार करतात. पुन्हा एकदा रामांच्या समाधीचे उत्थान होते. राजा दशरथ आता आनंदाने लक्ष्मणासह रामांची यज्ञरक्षणार्थ बोळवण करतात. हे ज्ञान खरोखर त्यांनी पचवले म्हणूनच ते राज्याभिषेकाला तयार झाले आणि तेवढ्याच सहजपणे वनवासाला जशी आपली आज्ञा असे म्हणत सामोरे गेले. योग वशिष्ठ हा खूप मोठा ग्रंथ आहे, खूप कठीण आहे. जसं मला जसं समजेल तशा पद्धतीने समजून घेऊन मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला. जय श्रीराम, जय जय श्रीराम.